नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 20, 21 आणि 22 मार्च 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलका मध्यम वादळी पाऊस असून काही भागामध्ये गारपीट पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. पण त्यापूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र हलकेसे निर्माण झाल्यामुळे आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्र तसेच आसपासच्या राज्यातही या अवकाळी वादळी पावसाचा जोर 20, 21 आणि 22 मार्च 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून सोबत काही ठिकाणी गारपीटचा अंदाज देखील असणार आहे. तर सविस्तर अंदाज आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या दक्षिण भागामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्यामध्ये वारे वाहण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज विजयवाडा, हैदराबाद, विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर इकडे हलका मध्यम पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज राहील. मात्र भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मुसळधार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इकडे ढगाळ स्थित राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात विदर्भात पावसाची शक्यता आहे चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, घुग्घुस रोड, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरबकी या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये मूल, सावली, गडचिरोली इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चामोर्शी, घोटलाई मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा हलक्या स्वरूपात राहील. एटापल्ली आणि भामरागडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटलाही जबरदस्त वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. कापसी, पंकजुन्नारलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगाव, मालवेरा, अरमोरी, चिरमुरा, गडचिरोली या भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. कुरखेडा, अंबालीटोला तसेच बोनगाव, कोलेगाव, मार्कासा, चिंचघर, आमगाव चौकी इकडे गारपीट पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे.
देवरी डोंगरगडला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे लांजी, आमगाव, सकटोळा, गोरेगावला हलक्या स्वरूपात राहील आणि तुमसर, तिडा, सांगझरी इकडे गारपीट पावसाचा अंदाज असणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये राहील. गोबरवाही, निपाणी डोंगरी, तुरोडी, काटंगी, वारासिवनी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे दक्षिण भागामध्ये धर्मपुरी, वर्धी, भंडारा, लखनी, साकोली, संग्रणी अंशतः ढगाळ स्थिती राहून वादळी वारे वाहण्याचा अंदाज आहे. पावसाचा जोर कमी राहील. तसेच बारबडी, तुळजापूर, वर्धा, बोरकोकाटे, आर्वी, वडोणा, लाडगड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, डोरली, कमलेश्वर हलक्या स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी इकडे गारपीट पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अमरावती आणि बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातही हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा तुरळक ठिकाणी असणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा दक्षिण भागात राहील. जवई, रुई, अरणी आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी, महागाव, मोर, हिंगोली जिल्ह्याचा काही परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह राहील. तसेच उमरखेड, ढाकणी, मोचुंदी, तमसा, अद्रापूर, नांदेड भागाला इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. आणि कंधार, अहमदपूर, मुखेड, देगलूर, रुदूर आसपासचा परिसर हलक्या स्वरूपात राहील. बीड जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज हा फारसा नाही. आणि जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा परिसर इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. कोकण विभागामध्ये मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, पुणे, सातारा, अहिल्यानगरचा बहुतांश परिसर ढगाळ स्थिती बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. वारे वाहण्याचा अंदाज आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.